विनंती करतो की त्यांनी ओबीसी यानंतर तत्कारनंतर तत्काळ हाकेसरांचं यानंतर तत्काळ हाकेसरांचं भाषण होईल यानंतर तात्काळ हाकेसराचं भाषण होईल आणि जय भीम जय ज्योती जयलाल महाराजांचा जय शिवराय जय शिवराय यानंतर तात्काळ यानंतर तात्काळ प्रधापक लक्ष्मण राखे सर आपल्याला दोन मिनिटात आपलं मनोगत देवराई विधानसभा संघाचा अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या प्रियंकाताई किंडकर यांच्या प्रचारार्थ विजय आजच झाला बरं का आजच विजय झालेला आहे इथं माणसं किती उपलब्ध आहेत सांगा किती माणसं असतील किती माणसं असतील दहा हजार दहा हजार माणसांनी फक्त दहा माणसं जोडली ना तर एक लाख मत होतात एक लाख एक लाख मत हो पडली आजच सेलिब्रेशन केले आजच या महाराष्ट्रामध्ये

फक्त वीस मिनिटं राहिलेली आहेत आणि पोलिसांचं एक प्रेमपत्र मला मिळालेलं आहे शिव्या खायच्या म्हणजे तुमच्या भावनेला किंमत नाही आणि यांच्या भावनेला लाल रेड कार्पेट घातलं जात हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये लोक देशामध्ये लोकशाही आहे आणि एवढी जनता उपस्थित असल्यानंतर कोण पराभव रोखू शकते तेच बघतो एक वर्ष मागील एक वर्ष माझ्या या बीड जिल्ह्याच्या भूमीन अपमान झेललाय अपमान काय झेलय अपमान अरे आमच्या गाव माणसांना दुय्य वागणूक देण्याची भूमिका या बीड जिल्ह्यामधल्या काही लोकांनी घेतली इथे कोण आमदार आहे लक्ष्मण पवार नावाचा माणूस होता बरोबर आहे काय आहे वैचारिक बोलायचं होतं मला खर तर पण आता वीस मिनिटं राहिले अजून एखाद्या गुन्ह्यात पडेल आपल्यावर लक्ष्मण पवार नावाचा आमदार राजीनामा द्यायला गेला राजीनामा राजीनामा द्यायला तिकडे गेला ते पुन्हा निवडणूक लढायला आलाच नाही काय पगड जाती आज संभ्रम अवस्थेत आहे दलित बांधव संभ्रमावस्थेत मुस्लिम समाजातली माणसं संभ्रमावस्थेत हा महाराष्ट्र आमचा आहे हा भारत देश आमचा आहे आम्ही पण लोकशाहीमध्ये राहतो आहोत आम्हाला पण मान सन्मान इज्जत लोकशाहीमध्ये अधिकार आहे ही भावना तुम्ही आम्ही विसरून गेलो हो। आहोत या महाराष्ट्रामध्ये एक लोकनेता गोपीनाथ मुंडे नावाचा होता या माणसाची उणीव आज रोजी आम्हाला जाणवते दोन तीन दिवसापूर्वी या गरीब फाट्याला मी ठरव असतो खरं तर बीड जिल्ह्यामध्ये जायचं नाही खूप मोठी माणसं आहेत ते कुणाचा तरी प्रचार करतायत मग आपण त्यांच्या विरोधात जायचं नाही हे माझ्या मनाला मी ठरवलं होत पण ताई त्या दिवशी गडी फाट्याला हजार तरुणांनी रात्री साडे अकरा वाजता माझ्या गाडीला घेराव घातला घेराव yeah! घातल्यानंतर त्या तरुणांना सांगितलं की आमचा ओबीसीचा प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जाणार आहे सुरुवात yeah! गेवारी पासून असेल या महाराष्ट्रातल्या आठ पकडत जाती एक झाले उदाहरण सांगतो तुम्हाला उदाहरण नांदेड जिल्ह्यातलं कुठला लोहा खंडार लातूर जिल्ह्यातलं अहमदपूर माझ्या बीड जिल्ह्यातलं देवराई असो की मागळगाव असो माझ्या जालना जिल्ह्यात अष्टी पाटोदा शिरूर गावातल्या माळी साडी कोळी तेली हटकर धनगर समजर वंजारी लोणारी परी गुरव घडशी नाभी सुतार लोहार कुंभार ग्रामोशी वंजारी पंजारा कैकारी लिंगा माझ्या मुस्लिम समाजामधला तेली तांबोळी बागबान कासार अरे सगळ्या माणसांनी ठरवलंय नवे परब आणि ओबीसी सर्व आमचीच मतं घ्यायची तुम्ही एका बाजूला पवार गेला की दुसऱ्या बाजूला कोण येतो पंडित आणि पंडित गेला की कोण येतो पवार आणि तुम्ही आम्हाला कशाला भांडायला लावलं सरपंच पदाला पंचायतीला कशाला भांडायला लावलं पंचायतीला बरोबर का अरे या माणसांना नेता कुणी बनवला यांच्या खांद्यावर हात कुणी ठेवला लोकनेता गोपीनाथराव मुंडे आणि या माणसाने कुणाला पराभूत केलं तर त्या लोकनेत्याच्या कन्या पंकजा मुंडे यांना पराभूत केलं केलं की नाही हा पराभव विसरला होता तुम्ही काय तेड निर्माण होत्या कशाची तेड निर्माण होत्या दोन समाजात आमची घरं जाळली आमच्यात एखाद्या पोरानं फेसबुक ला पोस्ट ला कमेंट दिली धनगडाच्या पोराला लावलं समाजाच्या ना दुकानावरती हल्ले झेल वगाड्या मधला ओबीसी जय भवानी जय शिवाजी म्हणलं कि महाराष्ट्रातल्या आमच्या आठवड्या पगड जातीच्या मनात एक ऊर्जा निर्माण व्हायची पण धरांग नावाचा खुडकुडा आला आणि जय भवानी जय शिवाजी म्हणलं की आमच्या ओबीसीच्या मनात दहशत निर्माण होते दहशत माझ्या मुस्लिम बांधवांच्या मनात भीती निर्माण होते दलित बांधवांच्या मनात भीती निर्माण होते हा महाराष्ट्र तुमच्या बापाची झागिरी आहे हा महाराष्ट्र आता पगड जातींचा महाराष्ट्र आहे पवार असतील पंडित असतील सोडंकी असतील तर तो आता कोण गप्पा सोडवून आलाय गप्पा बाप्पाणस नाही माणसं या माणसाने तुम्हाला आम्हाला मतासाठी आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं नुकसान झालं प्रचंड नुकसान झालं प्रियंका काही निवडणुकीला उभे आहेत आणि मला विश्वास आहे की ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी मूग बसणारा हा लोकप्रतिनिधी नसेल कामदार नसतील घेण्याची का भूमिका निश्चित घेतील कारण त्यांचे पत्नी शिक्षक आहेत असं नाही असं वागायचं एक उच्च विद्या विभूषित इंजिनियर स्पर्धा परीक्षा पास होऊन झालेला अधिकारी वशिल्यावर नाही बर का अनेक अधिकारी निर्माण करणारा निर्मित गाव वगाड्यातल्या अवभिषिंता बहुजनांचा आवाज म्हणून पाहतोय तुम्ही माणसाने सात वेचे सात आपला आवाज कायद्याच्या सभागृहामध्ये निवडून गेला पाहिजे काय काय लोक तुमच्यामध्ये गैरसमज पसरवतील अरे आम्ही सामाजिक सोशल इंजिनिअरिंग केलंय सोशल इंजिनिअरिंग माझ्या गाव वगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे आमदार तुषार राठोड तिसऱ्यांदा आमदार निवडून येतोय अहमदपूर चा गणेश हाके निवडून येत आहे लोहा कंडरला चंद्रसेन सुन्नार तिकडे साहेब अरे वगैरे आम्ही सांगावा अरे आपल्या माणसं तिकडे गोपीचंद पडळकर असतील तिकडे आमच्या मान खटावला कुमार गोरे असतील अरे पंचवीस तर जाऊ द्या ना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊ द्या आमची घनसावंगी असेल तात्या निर्मळ ताप्या निर्मळ तात्या असतील आमच्याई असतील जायचं नाही आमच्या माणसानी पाच पंचवीसच आमदार फक्त जाऊ द्या जा? या सत्ताधाऱ्यांना या फुडाऱ्यांना ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय आम्ही त्यांना विचारू खूप काही बोलता येईल सरकार किती वेळ आहे पंधरा मिनिटं हा है? या बीड जिल्ह्यामधल्या स्वाभिमानी जनतेला माझं सांगणं आहे काय झालं शंखेड राजा काय घड्याळाचा काय गेला पण कुणाच्या हातात आहे माहित नाही बरं का मला कुणाच्या हातात नाही घड्या रेकॉर्डवर रेकॉर्ड वरून टाकले काय बघा गेल्या दोन चार महिन्यामध्ये एवढ्या सभा घेतल्या द्या नावाच जमलिंग झालंय कोण कुठल्या पक्षात माहित नाही कोण कुणाच्या बिल फॉर्मर उभा राहील याच माहित नाही गेल्या पाच वर्षामध्ये सगळे सत्तेतील सगळे एक पण पक्ष सत्तेच्या बाहेर राहिला नाही सोम्या गोम्या गेला की ढवळ्या पावळ्या सत्यावर येतो आणि ठवळ्या पावड्या गेला की सोम्या गोम्या सत्यावर येतो आणि तुमचं आमचं काय घे झेंडा आणि ती घोषणा घे झेंडा दि घोषणा अरे या अबला दिनी न पैसा कमवला आणि पैशातन सत्ता कमवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या लाख मोलाची किंमत दिली एक मत एक मुल्य, एक मूल्य व्यक्ती पण तुम्ही आम्ही ते मताच मूल्य विसरून गेलो तुम्ही सगळी लोक हात वर करून मला सांगा की तुमचं मत हजार रुपये दोन हजार रुपयाला विकणार विकणार का आपलं मत दोन हजार रुपये विकणार तुम्हाला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची शपथ आहे की तुमचं मत विकणार का अरे जाऊ दे ना सर्वसामान्य कुटुंबामधली व्यक्ती महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अरे विधानसभेत नाही बोलू दिलं त्या विधानसभेच्या पायऱ्यावरती बोलतील पहिल्यावर नाही बोलू दिलं अरे त्या रस्त्यावर निश्चित बोलतील पण माझ्या ओबीसीच्या प्रश्नावर अभयावतील गोपीनाथराव मुंडे नावाच्या माणसाची आम्हाला आठवण येते आठवण ओबीसीच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेणारा या महाराष्ट्रामध्ये नेता नाही ठाम भूमिका ठाम दोन हजार अकरा साली भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय नेता लालू प्रसाद यादव स्वर्गीय रामविलास पासवान समीररावजी भुजबळ यांच्या बरोबरीनं संसदेला ठेराव घातला होता आणि गोपीनाथराव कुंडे म्हणत होते माझ्या ओबीसी ला न्याय मिळाला पाहिजे माझ्या भटक्यावी मुक्त जाती जमातीला न्याय मिळाला पाहिजे पण आज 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 या माणसांना वाली उरला नाही वाली पाच माणसांनी आत्महत्या केल्या हा बदला घ्यायचा नाही आता आम्ही बेरीज केली आम्ही बेरीज केली हा महाराष्ट्र हे इतक्या सत्ताधाऱ्यांना तुम्हाला मला दाखवून आहे मी मध्ये ऐतिहासिक सभेत बोलतोय ऐतिहासिक कारण गेबराईचा निकाल उद्या महाराष्ट्राचा चेहरा मोरा आणि महाराष्ट्राचं राजकारण महाराष्ट्राचं राजकारण अरे महाराष्ट्रात अनेक नेते झाले अनेक मी पंढरपूरच्या पलीकडून इथं येतो मी हे वेळोवेळी उदाहरण दिलंय पण परत एकदा सांगतो मी धनगर समाजातून येतो धनगर समाजातून पण झालं काय ते तुम्हाला सांगतो दोन नंबरला लोकसंख्या सांगितली जाते पण एकही खासदार या महाराष्ट्रात झाला नाही आणि एक आमदार झाला फक्त आत्ताच्या विधानसभेत मग धनगराची ही परिस्थिती असेल संख्येने मोठ्या असलेल्या धनगराची ही परिस्थिती असेल तर गावातल्या सुतार लोहार कुंभार फरी गुरव घडची या माणसाची काय अवस्था असेल माननीय शरद चंद्रजी पवार मी नेहमी तुमच्यावर टीका यासाठी करतो आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नाभिक समाजाचा माणूस आमदार होऊ शकला नाही वेगळ्या वेगळ्या रामोशी समाजाचा माणूस आमदार होऊ शकला नाही गावगाळातला परी थोडी गुराव एकही आमदार होऊ शकला नाही आणि पुरोगामी महाराष्ट्राचा नेता माननीय शोर चंद्रजी पवार सुप्रियाताई खासदार स्वतः मुख्यमंत्री कृषी मंत्री, मंत्री खासदार अजितदादा उपमुख्यमंत्री सुमित्राताई पवार खासदार रोहित पवार आमदार पार्थ पवार पडलेला आमदार आणि आता कोण आता कोण तुम्हाला युग काय युगेंद्र पवार आणि तुम्ही आम्ही घेवायचा आणि जाऊस तोडेला घे मेंड्र आणि जा, जा फिरवायला अरे आजही आमच्या माता भगिनींना तोडीचं काम करावं लागतं आज ही आमच्या गावगाड्यातल्या माझ्या गेवराईच्या डोंगराळ प्रदेशामधल्या माणसात आता येतील तुमच्यात भांड लावायला हाकेश्वर कुणाला पाठिंबा दिला काही पाठिंबा दिला चार दिवसावर निवडणूक आली चार दिवसावर तुम्ही भांडत बसला तुमच्यात भांड लावली जात आहे ही गावच्या ग्राम पंचायतीची निवडणूक नाही सोसायटीची निवडणूक नाही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही एक गाव असलं की दोन पार्टी असतात भाऊकी भाऊकीवात दोन गट मग तू तिकडे गेलाय का मग मी बघतोच तुझ असलं नाही ही महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो तुमच्या आमच्या खिशातले पैसे त्या मुंबईच्या राजधानीमध्ये त्या मंत्रालयामध्ये तिजोरून ठेवले जातात आणि त्या पैशाची मालकी कुणाला दिली तर शरद पवार नावाच्या चोरांच्या दरोडेखोरांच्या दोडीच्या हातात अरे सख्या भावानाच्या राणातल्या झाडाची फांदी आपल्या राणात आली तुझी फांदी काढून घेण्या तर तुला बघतोच अरे नांद्राचा भाव नुसता बांध्याला लागला माझा बांध फोडला सख्या भावावरती काट्या कुराड्या घेऊन तुम्ही आम्ही पळतो अरे पण तुमचा मान सन्मान इज्जत तुमच्या कर खिशातूपानं भरलेलं तिजोरीतलं पैस या हरामखोर आणि हातामध्ये तुम्ही या महाराष्ट्राची तिजोरी कायद्या निध्याची लेखणी दिली आणि राजसत्तेचा राजदंड दिला आणि तुम्ही आम्ही आम्हाला आरक्षण भेटल का आणि आम्हाला स्कॉलरशिप भेटल का आणि आम्हाला पैसे भेटले का आणि आम्हाला टेंडर भेटल का हातामध्ये काय घेतला कठोरा कठोरा काय घेतला कठोरा अरे फेक मागितले की भिक्षा मिळते पण हक्क मागितले की मान सन्मान इज्जत प्रतिनिधित्व मिळत पण लढायचे कोणी बंड करायचे कोणी खरेरा खरं म्हणायचं कोणी अरे तर तू चुकतोस हे कोण म्हणणार अर सा अरे सामाजिक मागासले पण मागून मिळतं काय मागास वर्गी आरक्षण मागून मिळत अरे जन्माला यावं लागतं बाय पोर आमच्या अनेक पिढ्यांनी अरे अपमान भोगला तुमच्याकडून गाव दिन दलिताला गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश मिळाला नाही अरे बाबासाहेबांना के विरोध केला ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणले आहे का बाबासाहेब तुम्ही दलितला आरक्षण दिलं आम्ही समजू शकतो तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं आम्ही समजू शकतो पण माळ्याला साळ्याला कोरा ते धनरा बंजेरा बंजाराला का आरक्षण देत आहे त्यांच्या बाबतीत कुठं छोटा छोटपणा पाळला गेला त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले की गावगाड्यामध्ये दलित राहतो त्यांना मी कायद्यानं आरक्षण दिलंय पण डोंगराच्या कुशीला कुठंतरी माझा मेंढपाळ बांधव राहतोय लमान तांद्यावरती लमान राहतोय बंजारा राहतोय आणि ऊस तोडीसारखी शारीरिक अंग मेहनतीची कामं माझा वंजारी समाज करतोय गावगाड्यातला बलुता आलुता शारीरिक श्रमाची आणि कपडे धुवावे तुमची स्वच्छतेची काम करावी या माणसांना सुद्धा या स्वतंत्र लोकशाहीमध्ये आत्मसन्मानाची वागणूक द्यायची म्हणून मी यांना ओबीसीचं आरक्षण देतोय आरक्षण गरीबी का प्रोग्राम आहे आम्ही गरीब आणि आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आमची नेत्रबाळ रस्त्या त्या उतरल्या ती अरे आज कुठे गेले माहिती आहे का आज आजची घट्ट सांगतो आजचे हा माणूस केला एवढ्या आणि काय म्हणलं माहितीये का म्हणला का एवढ्या जाऊन म्हणला की एवढा काय हिंच्या बापाची झकिरी आहे का आणि महाराष्ट्र तुमच्या बापांची झिली आहे आमची बद्दल आहेत का अरे जिल, आप आप आठ ठाकरांनी जरांगेला लेखी पत्र दिलं तुम्हाला एक जबाबदारीनं सांगतोय हे बघा महाविकास आघाडी तुतारी शरद पवार नावाच्या माणसाला तुमचं मतदान केलं नाही पाहिजे मी तुमच्या पक्षाची भूमिका आम्ही ओबीसीचे हक्क अधिकार मानतो बघा ठरवलंय लोकांनी लोकांनी ठरवलंय ऐका ऐका हे बघा ऐका एक मिनिट हे बघा जीवाच्या आकांक्षाने तुम्हाला मी आव्हान करतोय मी आमदार खासदाराचा पोरगा नाही कुठला मंत्री संत्री नाही एक सामान्य कुटुंबामधला मुलगा आहे बाबा माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा शब्द खाली पडू देऊ नका आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आहे आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आणि त्याची सुरुवात गेवराई पासून होणार आहे माजलगाव पासून होणार आहे मुंडे यांचं स्वप्न या महाराष्ट्रात तुम्हाला मला साकार करायचंय बघा अरे सामान्य माणसामध्ये पैसे दिले का तुम्ही यांना दिले का पैसे हो थांबा पैसे दिले तुम्हाला अरे आम्ही पैसे दिले आम्ही तुम्ही आमची मतं विकत घेता काय बरोबर आहे का हे बघा ऐका सांगतोय मला माहिती आहे दोन मिनिटं आहे का अरे हे केस पडले रांगावर काय केस नाही पडलेला अरे काय घेऊ नका माझी तुम्हाला विनंती आहे मोबाईलच्या टॉर्च लावा टॉर्च काय टॉर्च लावा सगळ्यांनी टॉर्च नाही टॉर्ट नाही जे का कोण पंडित पवार सगळ्यांनी टॉर्च लावायची आणि घोषणा द्यायची बघा ऐका हे विजयाची सुरुवात गेलाही पासून झालेली आहे राजसत्ताने राजपाठ ऐका ऐका गो मी राजसत्ताने राजपाट मागून वेळ नसतो मेहने शिक्कावून घ्यायचा असतो कुठलाही बोलायचं होतं वेळ झाला आपला कसं घ्यायचं अफवा की लक्ष्मी हा केला येणार नाही हा होसाहेबांचं संविधान त्याच्या सन्मानार्थ जीवाची बाजी लावून तुम्हाला आम्हाला हिरू येण्याचे धन्यवाद जय हिंद जय भेंद जय ज्योती जय मल्हार जय भगवान बाबा जय सेवाराज जय भारत